नमस्कार, मी डॉक्टर Asha Mirge, माजी राज्य महिला आयोग सदस्य. डावरी किंवा हुंडा हा शब्द सगळ्यांनाच माहिती आहे. पुण्याच्या शीतल हगवणे केसनंतर तर तो सर्वश्रुतच झाला आहे. काय आहे हे हुंडा म्हणजे काय? तर आपल्या या समाजामध्ये मुलगी किती गुणवान आहे, त्यापेक्षा तिचा बाप किती धनवान आहे, यानुसारच तिच्या आयुष्याचं, तिच्या भविष्याचं पोत ठरतं. हे दुर्दैव आहे. आणि या दुर्दैवामुळेच मुलगी जन्मली की तिच्या हुंड्याचं काय हा प्रश्न त्या बाबाला पडतो. आणि मग याच्या अंतर्गतच अव्वाच्या सव्वा ही गाडी द्या, तितकं सोनं द्या असा हुंडा मागण्यात येतो. परंतु आपल्या इंडियन पिनल कोडच्या डावरी ॲक्ट 1961 प्रमाणे आणि आताच्या BNS प्रमाणे 80 प्रमाणे या हुंडा प्रथेला विरोध केला आहे. हुंडा देऊ नये, घेऊ नये किंवा दोन्ही गुन्हा आहे हे 1961मध्येच आपल्या घटनेने सांगितलं आहे. परंतु तो सर्रास घेतला जातो आणि त्यासाठी महिलांना छळल्यासुद्धा जातं. तिच्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात, तिला शारीरिक मानसिक त्रास दिला जातो. हा डावरी घेऊ नये म्हणून खरं तर काय केलं पाहिजे? मुलींनी स्वतः सांगितलं पाहिजे, मुलं हुंडा देणं आणि घेणं दोन्ही गुन्हा आहे, बाबा मी हुंडा घेऊन जाणार नाही आणि नवरोबा मी तुला हुंडा देणार नाही. किंवा या पिढीतल्या मुलांनी म्हटलं पाहिजे आम्हाला हुंडा नको. पण चुकून शीतल हगवणे केस सारखंच जर हुंडा मिळाला नाही किंवा अपेक्षेपेक्षा कमी मिळाला आणि त्या मुलीला त्रास झाला आणि त्या त्रासातूनच चुकून तिची डेथ झाली तर भारतीय न्यायसंहिताप्रमाणे 80 नंबरचा कायदा याप्रमाणे किंवा आपल्या इंडियन पिनल कोडप्रमाणे 304ब या कायद्याने तो गुन्हा ठरण्यात येतो. हा गुन्हा दखलपात्र, अजामीनपात्र आणि नॉन कंपाऊंडेबल आहे. म्हणजे एकदा तो गुन्हा दाखल झाला की they will have to prove that they are innocent, कारण ती मुलगी तर मरून गेलेली असते. आणि या गुन्ह्याचं अजून एक सौंदर्य असं आहे की लग्नापासून 7 वर्षाच्या आत जर मुलीची डेथ झाली, नवऱ्या मुलीची, आणि ती तिच्या माहेरच्या लोकांनी साधा तक्रार जरी केली की आम्हाला डाऊट आहे की हे हुंड्यामुळे झालं, तरीसुद्धा हा गुन्हा दाखल करून घ्यावाच लागतो. आणि एकदा गुन्हा दाखल झाला की तुम्हाला अटक होणार नवऱ्या मुलाकडच्यांना, आणि झालेल्या अटकेनंतर त्यांना स्वतः सिद्ध करावं लागणार की आम्ही इनोसंट आहोत.
या गुन्ह्यामध्ये कमीत कमी 3 ते 7 वर्ष आणि जास्तीत जास्त जन्मठेपेची शिक्षा ही ठोठावण्यात येते आणि यात कुठेही राष्ट्रपतीकडे किंवा राज्यपालाकडे या शिक्षेला माफी नाही, कारण हुंडा देणे घेणे ही एक अमानुषता आहे असं आपली घटना, आपलं संविधान आणि आपण भारतीय लोक मानतो असं मला वाटतं. धन्यवाद.